नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची शेतकऱ्यांसाठी विशेष बातमी. सध्या काही दिवसामध्ये शेतकरी शेतात पेरणीला सुरुवात करणार आहे, पण काही शेतकरी पेरणी न करता शेती पडीत ठेवतात. अशा शेतकऱ्यांसाठी शासकीय कॉन्ट्रॅक्टर राजेशजी मुंदडा यांनी केले शेतकऱ्यांना मार्गदर्शन. ब- तर बघा राजेशजी मुंदडा यांनी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने दिला संदेश. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती किंवा एक सल्ला आहे की बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतातली बरीच जागा जी आहे ती कोणत्या न कोणत्या कारणामुळे पडीत राहते व आपल्या शेताचे जे धुरे आहे ते धुरेसुद्धा धुऱ्याचा उपयोग आपण काही घेत नाही. तरी आपण सर्व लोकांनी जर औषधीयुक्त वनस्पती धुऱ्यावर औषधीयुक्त वनस्पती जर धुऱ्यावर किंवा पडीत भागात लावल्या तर त्यापासून आपल्याला बऱ्याच प्रमाण बऱ्या प्रमाणात उत्पन्न होईल व माझ्या माहितीप्रमाणे या गोष्टीसाठी एम आर जी एसमध्ये कास्तकारांनी आपले जॉब कार्ड बनवायचे व जॉब कार्ड बनवून त्याला सुरुवातीला नव्वद दिवसाची मजुरीसुद्धा मिळणार आहे. आणि त्यानंतर त्या ज्या औषधी जे जे औषधी ज्या औषधी झाडं जे तयार होतील त्यांना पतंजली, डाबर अशासारख्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या तुमच्या शेतातूनच घेऊन जाईल. आणि या ह्या ज्या वनस्पती आहेत, औषधी वनस्पती, यांना कोणत्याही जनावरांचा धोका नाही. उदाहरणार्थ तुमचं मला म्हणजे आता जास्त अश्वगंधा आहे, त्यानंतर गिलोय आहे, यासारख्या वनस्पती यासारख्या औषधी वनस्पती जर लावल्या तर त्यातून कास्तकारांना बऱ्या प्रमाणात फायदा होईल. आणि उद्या कास्तकारांनी त्यांच्या संकटातून मुक्त होण्यासाठी काय करावे यासाठी त्यांना उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्याचा हा एक सर्वसाधारण आणि छोटासा उपाय म्हणून माझ्या मी माझ्या वाचण्यात आला होता, ते मी सगळ्या कास्तकार बंधूंना विनंतीपूर्वक सांगतो.
नेमकं पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे सुरू करण्यास काही हरकत आहे का?
ही हे पावसाळ्याच्या दिवसातच सुरुवात करायला पाहिजे, कारण की वरच्या पाण्यात या लागून जातात आणि नंतर यांना कोणत्याही प्रकारचं पाणी द्यावं लागत नाही. त्या स्वतःच त्याच्या जमिनीतल्या पाण्याच्या भरोश्यावर जगतात.
नेमकं शेतामध्ये जमीन राहते आणि आजूबाजूने जमीन खाली राहते, त्या संदर्भात तुम्ही शेतकऱ्यांना मार्ग मार्गदर्शन करता का?
त्या संदर्भातलंच मार्गदर्शन आहे. पडीत जमीन आणि शेतातले धुरे याचा उपयोग घ्या व याचा उपयोग याचा याचा उपयोग घेऊन वनस्प या औषधी वनस्पती लावून औषधी वनस्पती लावून याचं उत्पन्न घ्या व त्यामुळे आपली आर्थिक परिस्थिती दुरुस्त होण्यात बरीचशी मदत होईल.
आणि नेमकं आता पावसाळा दिवस सुरू होत आहे, शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देणार?
शेतकऱ्यांना हा संदेश आहे की बा पूर्ण जिथपर्यंत हवामान खात्याचा अंदाज जिथपर्यंत व्यवस्थित येत नाही तिथपर्यंत पेरणी करू नका. आणि पडीत मी पुन्हा पुन्हा ते देईल, मी काय याच्यातला म्हणजे बा ॲग्रिकल्चरमधलं मला खूप समजते असं काही नाही आहे, पण पडीत जमिनीचा व धुऱ्याचा उपयोग औषधी वनस्पती लावण्यात नक्की करावा अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
ही होती आज शेतकरी संदर्भात विशेष माहिती. अशा विशेष माहिती पाहण्यासाठी आजच तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.